लेकी बाई हो, तुम्ही पुरी भाजी घरी बनवलीच नसेल, मग हॉटेललाच जाऊन खाता असता तुम्ही. मी आज तुम्हाला पुरी भाजी बनवून दाखवते. हॉटेलला सुद्धा जावं नाही वाटायचं अशी पुरी भाजी करून दाखवते तुम्हाला चपचपीत. काहीच नाही लागत पुरी भाजीला, आपलं सोपं सोपंच लागत. जुन्या पद्धतीचीच करून घालते मी तुम्हाला पुरी भाजी. भारी लागत घरची, हॉटेलची नाही चांगली लागत. माझ्या पद्धतीनंच तुम्हाला पुरी भाजी करून दाखवते, झटपटीत ते बी चांगली. बटाटे कापून घेते आणि उकडायला टाकीते धुवूनशी. आता इळी घेतली, आम्ही नवा संसार आणलाय. आता इळी घेतली, आता बटाटे चिरायला नये नये बटाटे नये नये इळी चिरून उकडू घालायचे धुवूनशी. हा बघा, आता दोन बटाटे चिरिले तर अजून काढायचे, मग खळमळ जातो त्याचा. आणि मग सालपाटे काढायचे उकाडे की. आता आपले धुयाचे झाले तर गरम पाणी केलं याच्यात टाकून घेते. आता बासण ठेवते. आता बटाटे उकडले तर खाली उतरून घ्यायचे. तर आता तवा तापू घातलाय. आता शेंगदाणे गरम करून घेते. आता उतरून घेते तव्यावरून. पाच सहा कांड्या लसणाच घेतले, अद्रक घेतले, खोबरं घेतले. आता एवढं चेचून घेते. वाटून घेते. आता बटाटे उकाडेत, याचे सालपट काढून घेते. हे काही असे असे सालपट काढायचे, मग भारी लागत.
लेकी बाळी हो, आता किती भाजीला सामान घेतलं एवढं दाखवते तुम्हाला. आता हे बघा, लसूण, खोबरं, अद्रक, कांदा, पान मसाला, लवंग, मिरे, मीठ, जिरे, ही कस्तुरी मेथी, ही नगरी झटका, ही हळद, ही घरचा मसाला आणि ही मोहरी आणि ही लाल मिरची. तेल टाकीते. आता कांदा परतायला टाकला. आता लवंग, मिरे आणि पत्ता मसाला हे टाकून घेते. कढीपत्ता. आता जिरे टाकीते. आता थोडी मोहरी टाकीते, मिरची टाकीते, नगरी मसाला टाकीते, थोडी मिरची टाकीते आपली घरची, हळद टाकीते थोडी, थोडं मीठ टाकीते चवीला. आता शेंगदाण्याचा मसाला टाकीते. आता बटाटे टाकीते. टाकीते. आता काय हे बघा, पाणी टाकीते जरशी, पातळ असले वड लागती आणि मग खाता बी येते. लेकी बाळी बाबा, कशी झाली आपली भाजी आज बघा बरं. अशीच करून खा जा तुम्ही. लेकी बाळी हो, अशीच घरी आपली भाजी करून खा. हॉटेलला गेल्यावर तेल चांगले नाही राहत, पाणी चांगलं नाही राहत, तर नाड्यात तोडतात तोडीत आणि घरी आल्यावर पडशे खोकले येते त्यानं. मग आपलं असंच घरी करून खात जा. बघा आपली भाजी कशी झाली. काय जातं हॉटेलाला. हो, आता बटाट्याची भाजी तर बनवली. आता पीठ बळीते आणि पुऱ्या करून घेते झटपट. मळून घेतलं लेकी बाळी हो. आता लाट्या केल्यात, आता लाटून घेते, तळून घेते.
आता का बघा टाकल्यावर कशी तेलामध्ये गच फुगती टम. अशाच करीत जा ना, अशाच खात जा, तुमच्या लेकरा बाळाला घाली जा जा तुम्ही खात जा आणि ले आजीला इसरू नका. आता दोन चार का अगोदर लाटून घेते, मग मला आवरायचं नाही, जळून जाते. अगोदर लाटून घेते, मग सोडून घेते. बघून शीन ध्यान धरी जा, म्हातारी कशी करते काय करते, आणि चुकलं हुकलं तरी म्हातारीचं सपाटून नेत जा. जेवढं सांगते तेवढं मी खरं सांगते, जीव तोडून का लेकी बाळी असंच करून खात जा, असंच ठोत जा, नीटनीटकं झाकून पाकून ठोत जा. तर आपल्याला त्याच्यात पुऱ्या सोडून घेते, आता तळून घेते. आता बघा टरा टरा फुगत्या. बघा लेकी बाळी हो, अशाच पुऱ्या फुगल्या पाहिजे. आता लाल तळी जा जा, कच्च्या नका ठेवत जाऊ, हिरसाडाच्यात. मग आपली पुरी भाजी आहे, गोडवणी केली आज, खा म्हाताऱ्या माणसाची.
नमस्कार मंडळी, तर आजीला कोण कोण कुठून कुठून बघताय ते एकदा नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मला पण समजेल आणि मला तिला सांगता येईल की तुला कुठून कुठून म्हणजे आपले फॅमिली कुठून कुठून सपोर्ट करते काय, मला ते सांगता येईल तिला. आणि शेवटचं एक मी तुम्हाला हेल्प मागतोय की जर जमलं ना तर व्हिडिओच्या ला लाईक केल्यानंतर एक हाईप म्हणून ऑप्शन येतं, ते हाईप करा, म्हणजे जेणेकरून आजीचा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.